GR corner मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर अतिशय महत्त्वपूर्ण आणि महत्त्वाची बातमी, लाडकी बहीण योजनेमधील पात्र महिलांसाठी जो काही दिवाळी बोनस आहे तो दिवाळी बोनस देण्यात येणार आहे. त्या दिवाळी बोनस मध्ये काय काय देण्यात येणार आहे व कुठे कुठे देण्यात येणार आहे याची संपूर्ण माहिती, संपूर्ण अपडेट पाहूया. चॅनल जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करा. तर इथे थंबनेलवर पाहिल्यास असेल तुम्ही, लाडकी बहीण दिवाळी बोनस या महिला पात्र, कुठे मिळणार बोनस व किती, तर कशा पद्धतीने तुम्हाला जो काही दिवाळी बोनस आहे तो मिळणार आहे व कुठे तुम्ही हा बोनस घेऊ शकता. तर यामध्ये जे काही लाडकी बहीण योजनेमधील पात्र महिला असतील तर अशा महिलांना जे काही दिवाळीच्या शुभ मुहूर्तावर रवा असेल, साखर, तेल, डाल अशा प्रकारचे जे काही पदार्थ आहेत जे किंवा कडधान्य आहेत, तर ते कडधान्य किंवा इतर जे काही दिवाळीसाठी लागणाऱ्या वस्तू आहेत अत्यावश्यक गोष्टींचे, त्या वस्तू तुम्हाला तुमच्या जे काही रेशन दुकान असणार आहे त्या रेशन दुकानामध्ये तुम्हाला दिले जाणार आहेत. तर तुमच्या रेशन दुकानामध्ये या वस्तू उपलब्ध झाल्या आहेत का नाही याची तुम्ही चौकशी करून जे काही तुमचं दिवाळी बोनस मधून जो काही लाभ आहे तो लाभ तुम्हाला भेटणार आहे. त्याचबरोबर तुम्हाला दिवाळी बोनस म्हणून जो काही 1500 रुपयाचा हप्ता आहे तो 1500 रुपयाचा हप्ता वितरित केला जाणार आहे, तर तोही तुमच्या खात्यामध्ये लवकरच वितरित करणार आहेत. तर याची तुम्ही लवकरच तुमच्या खात्यामध्ये वितरित होतो की नाही याची चौकशी करीत राहा. तुम्ही तुमचा जो काही बोनस आहे हा जो काही रेशनधारकांसाठी व रेशन दुकानामध्ये तुम्हाला जो काही रवा, साखर, तेल, डाल अशा प्रकारचे ज्या काही वस्तू आहेत त्या वस्तू दिवाळीचे भेट म्हणून तुम्हाला देण्यात येणार आहेत. त्याचबरोबर जो काही दिवाळी बोनस म्हणून तुम्हाला 1500 रुपयाचा हप्ताही वितरित केला जाणार आहे. तर अशा प्रकारे तुम्ही महत्त्वपूर्ण माहिती, महत्त्वपूर्ण अपडेट पाहिला असेल की तुम्हाला कोणत्या वस्तू कधी भेटणार व कुठे भेटणार आहेत व त्याचबरोबर हप्ता कधी भेटणार याची तुम्ही महत्त्वपूर्ण माहिती पाहिली असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. त्याचबरोबर चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. भेटूयात आपण पुढील व्हिडिओमध्ये.